नमस्कार. हल्ली आपल्याकडे खूप वृद्ध लोक आहेत. त्यांना प्रश्न असे असतात की भूक लागत नाही आणि रात्री झोप येत नाही. अनेक वेळा त्यांना गोळ्या दिल्या तर त्या गोळ्या कुठपर्यंत त्यांना साथ देणार? शरीर दमलं तर आपल्याला झोप येते, पण शरीर आपलं दमलंच नाही तर आपल्याला झोप कशी येणार? मग त्या शरीराला कसं दमवायचं? तर व्यायाम करायचा. मग आता वृद्ध लोक असं म्हणतात, हो चालायला गेलो तर दमायला होतं हो, किंवा आता तुम्ही सांगितलं योगासनं वगैरे करा तर दमायला होतं. पण घाबरू नका, असे अनेक व्यायाम आहेत की जे वृद्ध लोक करू शकतात. खास करून बघा तुम्ही, वृद्ध लोकांमध्ये पडण्याची संभावना जास्त असते, म्हणून जे बॅलन्सिंगचे आसन आहेत की खुर्चीला धरायचं आणि एक पाय उचलून उभं राहायचं थोडा वेळ, की किती तुमचा बॅलन्स राहतो. खुर्चीला पकडून उभं राहा सुरुवातीला, मग खुर्ची सोडून हळूहळू हात सोडून उभं राहायचा प्रयत्न करा, मग नमस्कार करा. अगदी काय वृक्षासन वगैरे करायची गरज नाही की पाय अगदी तुम्हाला मांडीला अडकवायची गरज नाही, नुसता पाय एक सोडायचा, एका पायावर उभं राहून बघायचं, डावा उजवा पाय. नंतर गादीवर झोपून लहान मुलं कसे हातपाय हलवतात तसे पण आपण हातपाय हलवू शकतो. असे अनेक व्यायाम आहेत. कुशीवर झोपून पाय वरती खाली करायचे, जेवढं आपल्याला जमेल तेवढं स्वतःला दमवायचं. घरातल्या घरात बाल्कनी असेल, गच्ची असेल तर तिथे हळू चालायचं. तरुण वयात आपण फास्ट चालतो, पण वृद्ध वयामध्ये थोडं हळू चालायचं, बॅलन्स ठेवून चालायचं, म्हणजे शरीर दमतं. शरीर दमलं ना तरच आपल्याला भूक लागते आणि तरच आपल्याला झोप लागते. एक लक्षात घ्या, जसं जसं आपलं एज वाढत जातं तसा तसा स्पीड थोडासा व्यायामाचा कमी करावा. म्हणजे तुम्ही जर धावत असाल, पूर्वी तुम्हाला सवय आहे की 60च्या झाला तरी तुम्ही धावता, काही हरकत नाही. तुम्ही जर 7 किलोमीटर पर ताशी धावत असाल तर ते 6.5, 6 अशा स्पीडवर आणा, म्हणजे काय होईल, पायांना सवय होईल. नाहीतर एकदम स्लो केल्यानंतर स्लो झाल्यामुळे सुद्धा अनेक वृद्ध पडतात. म्हणूनच वृद्धपणाचा जो व्यायाम आहे तो थोडासा वेगळा आहे. तो वेगळा आपण जर शोधला तर यूट्यूबवरती अनेक असे सुंदर सुंदर व्हिडिओ आहेत लोकांनी घातलेले, पूर्णपणे फ्री व्हिडिओ आहेत जे आपण शोधू शकतो आणि त्यांचा वापर करू शकतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तुम्हाला जर पर्सनल सल्ला हवा असेल तर माझ्याशी संपर्क साधा. मी तुम्हाला पूर्ण लिस्टसुद्धा करून देईन की तुमच्या आहारामध्ये तुम्ही काय बदल करायला पाहिजे आणि व्यायाम कुठला कुठला करायला पाहिजे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मात्र सांगायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि मित्रपरिवाराला सुद्धा त्याच्याबद्दल सांगा. नमस्कार.